अ, साहेब, काय सांगाल, इकडे दहीकाला उत्सव तुम्ही भरवला आहे?
आपल्या हिंदू बांधवांच्या वार्षिक सण Dahi Handi चा आज साजरा होत आहे आणि प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक विभागात Dombivli च्या Dahi Handi सण साजरा व्हावा आणि त्या तेथील र रहिवाशांना, नागरिकांना त्याचा आनंद मिळावा, गोपाळकाल्याचा Dahi Handi चा आनंद मिळावा, यासाठी आमच्या कार्यकर्त्यांनी अमित पाटील, सचिन कार्लेकर वगैरे सर्व कार्यकर्ते जे आहेत, विवेक खामकर आले, पंढरीनाथ पाटील आले, या सर्वांच्या लष्करी शेबा या सर्वांच्या माध्यमातून Dahi Handi चा का सुनील नगर आणि गांधीनगरमध्ये इतके वर्ष होत नव्हता, मग तेथील नागरिकांना वंचित का ठेवायचं या आनंदापासून, म्हणून या ठिकाणी देखील या यंदाच्या वर्षापासून Dahi Handi ला सुरुवात केलेली आहे. परंतु हायकोर्टाच्या पूर्ण आदेशाचं काटेकोरपणे पालन करून येथे Dahi Handi चा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. जे बालगोविंदांचा जो मृत्यू झाला त्याची झळसुद्धा या ठिकाणी कुठल्याही अँगलने पोचता कामा नये याची पूर्णपणे दखल घेतलेली आहे. त्यासाठी आम्ही इथे क्रेनचा सुद्धा उपयोग केले केलेला आहे आणि दहा ते बारा वर्षाच्या खालील मुलांना या हंडीमध्ये प-, प्रवेश नाही असा आम्ही नियम आठ निर्माण ठे-, केलेले आहे आणि त्याचं प्रत्येक गोविंदा पथकाला पालन करावंच लागेल.